जळगावमध्ये भाजपनं विद्यमान खासदार ए टी पाटील यांचं तिकीट कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. तर राष्ट्रवादीकडून गुलाबराव देवकर पुन्हा मैदानात आहेत. त्यांचे दावे प्रतिदावे आपण ऐकूयात.
माझी जी कामं झाली ती जनतेपर्यंत आहे. पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, अंगणवाड्या असतील, शाळा खोल्या असतील, सिंचनचे बंधारे असतील, अशा विविध माध्यमातून मी जनतेपर्यंत पोहोचले. जनतेच्या सुखदुःखापर्यंत मी पोहोचले. प्रत्येकाच्या वैयक्तिक कामं असतील किंवा गावासाठी जी कामं असतील ती करण्याचा माझ्या माध्यमातून प्रयत्न केला. आता विधान परिषदेचे आमदार म्हणून सुद्धा मी पंचवीस पंधराच्या माध्यमातून ग्रामीण भागाच्या विकासासाठी, ग्रामपंचायतच्या विकासासाठी भरपूर निधी उपलब्ध करून दिला. आमदार निधीच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने कामं केली. तर माझं काम जनतेसमोर आहे आणि जनतेसमोर शेवटी कामा कामानेच माणूस मला वाटतं मोठा होतो.
या जिल्ह्यामध्ये सातत्यानं जनतेच्या संपर्कात राहून कामं करण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यातल्या प्रत्येक गावापर्यंत, ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. सर्वसामान्य माणूस असेल, लहान असेल, मोठा असेल, प्रत्येक घटकाचं काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळं माझी जी ओळख आहे की गुलाबराव देवकर आप्पा हा जनतेला सहजासहजी उपलब्ध होणारा लोकप्रतिनिधी आहे.
महिलांच्या उत्थानासाठी मला असं वाटतं चांगल्या पद्धतीने काम अजून झालं पाहिजे. आपण म्हणतो की महिला सबलीकरण, सक्षमीकरण, पण तरी त्याला योग्य तो न्याय देण्याची भूमिका मला वाटतं कुठेतरी आपण कमी पडतो. तर ती खऱ्या अर्थाने तिला जर सबला बनवायची असेल तर तिच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे असं मला वाटतं. तर त्या माध्यमातून मला वाटतं काम केलं पाहिजे. आणि युवकांचा आज रोजगाराचा मोठा प्रश्न आहे, तरी शासनाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने युवकांना रोजगार देण्याची भूमिका पार पडलेली आहे, पण तरू तरी अजून तरुण युवकांच्या हाताला मला वाटतं काम अजून मिळण्याची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी मला वाटतं काम केलं पाहिजे.
मी या मतदारसंघामध्ये निवडून आल्याच्या नंतर सर्वात प्रथम युवकांच्या रोजगाराच्यासाठी प्राधान्य देईल. त्यामध्ये प्रामुख्याने जळगाव शहरातल्या एम I D सीमध्ये जे पंचवीस ते चाळीस टक्के उद्योग बंद पडलेले आहेत ते चालू करण्याच्या संदर्भातला प्रयत्न केला जाईल. विमानसेवा दररोज नियमितपणाने चालू करण्याचा प्रयत्न कर केला जाईल. ह्या मतदारसंघातल्या सर्वच तालुक्यांमध्ये जिथं जिथं एम I D सीच्या सुविधा असतील त्या ठिकाणी नवीन उद्योग आणण्याचा प्रयत्न माझा असेल.